ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज गुढीपाडवा. आता काल पर्यंत आपण मागील वर्षामध्ये राहिलो, आजपासून नवीन वर्ष सुरू होत आहे. आपली हिंदू संस्कृती आहे त्याप्रमाणे खरं नवीन वर्ष म्हणजे गुढीपाडव्यापासून. आता खूप मंडळी जानेवारी वगैरे असं करतात, पण ते आपल्या संस्कृतीमधलं नाही ते, भारतीयांचं नाही ते, इंग्रजी मंडळींचं आहे ते. तर असो, आता एक लक्षात घ्या की आपले पूर्वज यांनी किती व्यवस्थित समजा रचना केली आपल्या ह्याची, महिने वगैरे असं. बघा ना, आता एक थोडक्यात सांगायचं म्हणजे आता चैत्र महिना, चैत्र महिन्यामध्ये ही जी झाडं असतात ना, झाडं, त्या पूर्वीचे जी पानं गळती होऊन नवीन पालवी फुटायला चालू होती झाडांना. आणि विशेष म्हणजे आपला कधी विचार आलाय का की ही पालवी भर उन्हामध्ये, ऊन असतं, पाणी नाही आता, आणि उन्हामध्येच पालवी येते. आणि नवीन पालवी जशी निसर्गामध्ये बदल होतो, आणि विशेष म्हणजे चैत्रातलं ऊन अत्यंत कडक, अत्यंत कडक, खूप कडक वाण, चट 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 चटके लागतात. आणि वैशाखातलं गुदमरल्यासारखं, म्हणजे जशी का बटाटे उकडतात ना <laughs> तसं उकडून निघतो माणूस, आणि आता पोळत आता. म्हणजे निसर्गामध्ये बदल होतो आणि निसर्गामधला बदलच आपली ही संस्कृती त्याला धरून चालते. नवीन झाडांना पालवी फुटते आणि नवे वर्ष सुरू होते आपले. तर असो, आता तुम्हाला ह्या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या काही संकल्पना असतील त्या पूर्ण हो, तुमचे स्वप्न या वर्षामध्ये पूर्ण हो. या वर्षामध्ये कुणाचे लग्नाच्या संदर्भात असतील, कुणाला काही बंगला, गाडी, काहीतरी घ्यायचं असेल फार मोठं, ते पूर्ण स्वप्न या वर्षामध्ये पूर्ण व्हावेत अशी मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करतो. तुम्हाला काय हवं ते तुम्ही आज देवाजवळ प्रार्थना करा, ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करा.
आणि मागा आणि त्या दृष्टीने विचार करत राहा. मी तुम्हाला सांगतो, तुम्ही जर आज प्रार्थना केली आणि तुमच्या प्रार्थनेला मी साथ देणार. साथ देणार म्हणजे तुम्ही आज प्रार्थना करा, मी तुमच्यासाठी प्रार्थना करतोय. काय करतो की तुमची जी काही संकल्पना, तुमचे काही कल्पना असतील, तुम्हाला तुमचे काही स्वप्न असतील, तुम्हाला काय हवंय, वस्तू असेल, काही असेल, कुणाच्या लग्नाच्या संदर्भात लग्न होत नसतील, जुळत नाही, त्यांचे लग्न व्हावेत, त्यांना कुणाच्या संततीच्या बाबतीत काही असेल, कुणाची कर्ज, काय जी तुमच्या समस्या आहेत ते आज मांडा. आज नव्या वर्षामध्ये मांडा आणि या नव्या वर्षामध्ये तुम्हाला तुमच्या जे कल्पना आहे, तुम्हाला हवं ते मिळणार आहे आणि तुमच्या अडीअडचणी ह्या दूर होण्यासाठी आज ओंकारेश्वर चरणी मी प्रार्थना करतो. तुम्ही सुद्धा करा आणि नक्कीच या वर्षात तुमच्या जे काही समस्या असतील, अडीअडचणी दूर होणार आहेत आणि तुमचं जीवन एक नवीन असं उत्साही, आनंदी होणार आहे. नक्की होणार आहे. तर आज करूया, प्रार्थना करूया आज नवीन वर्षामध्ये. तर असो, याबरोबरच आजचा आपला हा जो कार्यक्रम आहे शंका समाधान, हा कार्यक्रम इथेच थांबवूया आणि परत एकदा तुम्हाला नवीन वर्षाच्या शुभेच्छा देऊया आणि कार्यक्रम समाप्त करूया. ओम नमः शिवाय. जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी.